नमस्कार, मी कल्पना, श्री स्वामी समर्थ सर्वांना. चला, दुपारची वेळ झालेली आहे आणि आता आहे ना कॅटला माझ्या जेवायला द्यायचं आहे. त्याच्यानंतर बाकीचे कामं, आता कामं झाले तरी आज आहे ना व्हिडिओला सुरुवात दुपारूनच केली मी. आणि चला म्हटलं तुमच्यासोबत ते शेअर करते मी. आता इथे माझी कॅट पण आहे, बघू शकता, पाठीमागे आहे माझ्या, हे बघा. आणि त्यांना ना जेवण करायला द्यायचं आहे. आता ते 12:30 वाजले ना, त्यांना आहे ना दुपारचं जेवायला देते मी. आता चला त्यांना जेवायला देते. हे बघा, बघू शकता, गोलू येतो आणि लुसी, ही माझी लुसी बघत आहे तिचे डोळे. आणि त्यांना आहे ना हे देते ग्रेव्हीवालं. हे बघा, आता चपातीमध्ये देते किंवा मग भातामध्ये देते, पण आता आहे ना त्यांना चपाती देते, अर्धी चपाती आणि त्याच्यामध्ये ना हे अर्ध पाऊच टाकते, अर्ध संध्याकाळी आणि अर्ध सकाळीच टाकते. आणि चला आता ते बघा इथेच बसले माझ्याजवळ, त्यांना जेवायचा टाईम झालाय ना त्यांचा, म्हणून त्यांना जेवायला देते आणि पुढे पण तुमच्यासोबत शेअर करते. कंटिन्यू बघा व्हिडिओला. इथे मी ना तयार करून घेतलंय त्यांचं जेवण आणि त्यांना आता देते. तुम्ही बघू शकता, गोलू आहे ना ओरडतोय बघा, त्याला भूक लागली. गोलू जेवायचं ते बघा, भूक लागली का तेव्हा फक्त ओरडता, नाही तर नाही. चला त्यांना जेवायला देते. हे बघा, आणि त्यांना आहे ना असं वेगवेगळं दिलं ना वेगवेगळ्या ताटामध्ये तर ते खाती नाही, एकत्रच खातात, त्यांना सवय झालेली आहे. आणि चला आता त्यांना जेवण करायला देते. हे बघा, असं त्यांचं जेवण चालतं. आता ना जेवण केलं ना, आता 12:30 वाजले घड्याळामध्ये बरोबर. आता जेवले ना तर ते डायरेक्ट संध्याकाळीच मग उठतात, दिवसभर झोपलेलेच राहतात ते, ते काही उठत नाही. आता मस्त जेवण करतील, तसे झोपतील ना तर 5 वाजता वगैरे त्यांना थोडीशी भूक लागली ना तेव्हा ते उठतील, तेव्हा मग त्यांना ते सुकवालं असतं ना ते स्टारचं, ते त्यांना देते थोडंसं आणि परत झोपून घेतात ते. आणि त्याच्यानंतर परत मग 8:30 वाजता आहे ना असं त्यांना ग्रेव्हीवालं देते, मग भातामध्ये देते थोडासा भात टाकून त्याच्यात मिक्स करून ते खातात मग ते. आता त्यांचा काही म्हणजे काहीच त्रास नाही. हे बघा जेवण चाललंय त्यांचं. आता ते आहे ना झोपून घेतील दिवसभर मस्त. चला आता व्हिडिओला तुम्ही कंटिन्यू बघा. हे बघा आता ते सगळं संपवतील आणि मग जाऊन झोपतील ते तिकडे.
असं बाजूला बाजूला दिलं ना तर ते ना एकत्रच येऊन खातात, त्याच्यामुळे त्यांना आहे ना मी बाजूला देतच नाही, मग एकच ताटामध्ये देते. आणि ते अजिबात म्हणजे असं भांडण वगैरे करती नाही, खूप मस्त राहतात ते दोघं पण. हे बघा आता ही ना हिचं तर एकदम थोडंसं खाणं आहे, ती बघा गेली ती तिकडे निघून. ती थोडंच जेवते, ती काही जास्त नाही जेवत, पण थोड्या वेळाने परत येईल ती. आता ती दिवसभर झोपेल. आणि याचं चालतंय, हा गोलू आहे ना, याचं चालतंय, त्याचं केवरही जेवण चालतंय हळूहळू, तो जेवल आता. चला व्हिडिओला तुम्ही असंच कंटिन्यू राहा पुढे. हे बघा झोपलेले होते, आता झोपून उठले ते आणि एक टोकरीमध्ये बसले आणि एक बाहेर आहे. आता मस्ती चालू आहे बघा त्यांची, अशीच मस्ती करत असतात. आणि टोकरीमध्ये बघा कसा खेळ चाललाय त्यांचा. लुसी, लुसी, हा गोलू. इथे बघा कसं लपून बसलेला आहे तो आणि सोफ्याच्या खाली गेला आहे. एकदम थोडीशी जागा आहे तरी तो बघा तिथे घुसून बसलाय. त्याला जाता येत नव्हतं तरी पण तिथे घुसलेला आहे तो. आणि त्याला आहे ना मी सांगत होती काहीतरी, आणि म्हणजे कसं दिवसभर आहे ना ते झोपलेले असतात, पण मग अशी संध्याकाळ झाली ना इकडे तिकडे पळत फिरतात किंवा सकाळीच पण तसेच करत असतात ते, घरामध्येच इकडे तिकडे पळतात ते, त्यांची त्यांची मस्ती वगैरे करत असतात ते. आणि मी थोडीशी त्यांना ओरडली आणि तिथं शांत बसली. आणि हा आहे बघा त्याला राग आला म्हणजे घाबरलाय ना, तर तो बघा सोफ्याखाली जाऊन बसलाय. चला व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून तुमचे खूप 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 धन्यवाद. भेटूया नवीन एक व्हिडिओमध्ये.